त्याप्रमाणे सगळ्यात पिण्याच्या पाण्याचं केलंय, शेतीच्या पाण्याचं केलंय, आता तुम्ही माझं करायचं.
जास्त बोलणार नाही, परंतु ते आमचं जरी बारामती तालुक्यात शेजारी जरी लास्ट गाव असलं, आमच्या गावाकडे लक्ष असावं एवढीच विनंती. आणि आम्हाला 20 तारखेला आम्ही घड्याळाला मतदान करू.
आदरणीय मामाच घडवू शकतात क्रांती, आदरणीय मामाच घडवू शकतात इंदापूर तालुक्यात विकासाच्या माध्यमातून परिवर्तन आणि आदरणीय मामाच सोडवू शकतात गोरगरिबांच्या अनेक समस्यांचं वादळ. म्हणून आपल्याला येत्या विधानसभा निवडणुकीतही आदरणीय मामांची तिसऱ्यांदा या ठिकाणी विजयाची गरज आहे. आदरणीय मामांनी म्हसोबाची वाडी या ठिकाणी लाकडी लिंबोडी योजनेच्या माध्यमातून सर्वाधिक क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे, ती आदरणीय मामांमुळे योजना झालेली आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल तो देखील आदरणीय मामांनी सोडवलेला आहे. त्याचबरोबर अंतर्गत रस्ते असतील, मंदिरांना पेवर ब्लॉक असेल, इतर जी काही विकास कामं असतील ती सर्व आदरणीय मामांनी या ठिकाणी केलेली आहेत. याशिवाय गावातील अशी कुठली वस्ती नाही की ज्या ठिकाणी मामांचं त्या ठिकाणी काम नाही. ज्या गावात जी मंदिर आहेत त्या ठिकाणी प्रत्येक मंदिरांच्या ठिकाणी जवळपास कुणाला सभा मंडप, कुठं पेवर ब्लॉक, कुणाला काय, अशा सर्व गोष्टी आदरणीय मामांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आदरणीय मामा ह्या यशवंतरायाच्या चरणी एक असं वैशिष्ट्य असतं, त्या यशवंतरायांच्या विकासासाठी तुम्ही भरपूर असा निधी दिलेला आहे. यशवंतरायाच्या दरबारात कायम यशच मिळत असतं. जसं तुम्ही नेहमी साथ दिली त्या पद्धतीने येत्या निवडणुकीत आपण विजय होऊन कॅबिनेट मंत्रिपदी विराजमान व्हावं ही यशवंतराया चरणी विनंती करतो. आणि सर्वात आधी सत्कार घ्यायला मात्र निवडून आल्यावर वाडीला यायचंय एवढं मात्र लक्षात ठेवावं एवढी विनंती करतो आणि सर्वांनी भरघोस मतदान करावं एवढं आवाहन करतो.
आता भैयानी साहेब तुम्ही दोघा तिघांनी तर सगळंच सांगितलंय, पप्पूनी सांगितलंय, पण मी काय सांगणार नाही विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, यशवंतरायाच्या कडे बघून सांगतो, तुमच्या गावामध्ये रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, शेतीच्या पाण्याची असेल, सभा मंडप असेल, समाज मंदिर असेल, यशवंतरायाच्या साक्षीने सांगतो ही मी केलेली आहे. फक्त तुम्ही विरोधकाला, त्यांचे विरोधक ना विरोधक, त्यांना फक्त विचारा. मला तरुणांना विनंती करायची आहे, तुम्ही फक्त विरोधकांना विचारा, तुम्ही आमच्या गावासाठी काय केले, काय केले सरपंच, काय निधी दिलाय हे फक्त विचारा. मला तुम्हाला एकच आज विनंती करायची, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाहीये, ही निवडणूक सोसायटीची नाही आहे, ही निवडणूक विधानसभेची. तुमचं गटतट आहे, तुमच्या एकमेकाचे हेवे दावे आहे ते मला मान्य आहे, पण हे हेवे दावे बाजूला ठेवा. आणि लय आता भैया लय बोलला, साहेब लय बोलला, पप्पू लय बोलला, मग लय मतदान वाढलं, त्यांची कॉलर टाईट होईल, मग ह्यांची जिरवा. आणि ह्यांची जिरवायसाठी तुम्ही ह्यांची जिरवा द्याल, पण माझी जिरवेल त्याचं काय? हे जिरवा जिरवीचं करू नका रे बाबा. ही निवडणूक ग्रामपंचायत सोसायटी नाही आहे. मला तुम्हाला विनंती करायची आहे, उद्या या गावातनं म्हसोबाच्या वाडीतनं चांगल्या प्रकारचं मतदान जर मिळलं, याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना श्रेय, एका दोघा तीन व्यक्ती नाही. हे पण तुम्हाला पहिल्यांदा मी क्लिअर करतो आणि मी तुम्हाला एवढंच प्रामाणिकपणे सांगतो, होय मी तुमच्या गावासाठी केलंय, तुमच्या सगळ्यांसाठी केलंय, विकासाचं केलंय, आरोग्याचं केलंय. जे ही माझी निवडणूक आहे, माझ्यावरती वेळ आहे. आणि आता विरोधक काय पुढच्या माणसाला काय म्हणायचे, मला काय कारण मला त्यांच्या टीका टिप्पणी करायची नाही. कोणतं म्हणलं की एक जण की मामांनी पक्ष सोडला, मी पक्ष कधी सोडलेला नाही, मी घड्याळ कधी सोडलेलं नाही, ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता कोणी कोणाला सोडलंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह कोण बदलून घेतंय, प्रत्येक
असे जे कर्तृत्व असतं स्वार्थासाठी इकडे तिकडे निवडणूक तोंडावरती ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल माझं प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. पण असे जे काय आयराम गायराम असतात, इलेक्शन आले की आयराम गायराम खूप चर्चा असते. बऱ्याच वेळा मग आयराम गायरामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल.
योग्य उत्तर देईल का? चला, मी आता काही जास्त बोलायची गरज नाही, कारण कार्यक्रम आपल्या अचानक मी आलोय. फक्त माझ्या घड्याळाकडे बघा, तुम्हीच उमेदवार आहात, तुम्हीच मामा आहात. मला तरुणांना सांगायचंय, आपल्याला इथनं पुढं आपली प्रत्येक आता आपण बाकीची कामं झालीत, आता आपल्याला अभ्यास करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका बांधायची, आपल्या सगळ्यांना अभ्यासिका बांधायची, महिलांसाठी महिला अस्मिता भवन बांधायचे. ही पहिली काम आपली प्रायोरिटी राहतील. पाणी वर्षा दोन वर्षात तुमच्यात पाणी येईल, फक्त पाणी आल्यानंतर शेतीचं चांगलं हिरवगार. भाऊसाहेब कुठे होते? भाऊसाहेब लक्षात दिसलं ना? भाऊसाहेब जास्त होता, मला आठवतंय. तुम्हाला त्यावेळेस कोण कर्ज देत नव्हतं, मी तुम्हाला पाणी परवानगी पण दिली आहे, बरोबर? पाईप पाणी परवानगी दिली आणि ह्याचं शेतीचं आणि शेतीचं कर्ज, बँकेचं कर्ज तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला कदाचित साहेब तुम्हाला माहित नसेल, बँकेचं कर्ज म्हसोबाच्या वाडीला कुणी देत नव्हतं. म्हसोबाच्या वाडीला बँक, बरोबर आहे का? बँकेचं कर्ज देणारा मी आहे छोटा.
त्यावेळेस मी तुम्हाला हे पण सांगतो, मी केले, त्यामुळे तुम्ही सर्वांनी घड्याळाला मतदान करा. तुम्हीच माझ्यासाठी माझं शेवटी काम करायला माणूस चुकत असतो, माझ्याकडून कुठं चुकलं असेल आणि कामं कुठली राहिली असेल मागे पण आपण ती पण कामं साहेब तुम्ही जी सांगितली ती कामं आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये ती करूया, पुढे करूया. तुम्ही जी सांगितल्या अनेक कुठली काय कामं राहिली ती करूया. झाल्यात पण आपणच, केल्यात पण आपणच आणि राहिल्यात पण आपणच, ते पण आपण करूया आणि घड्याळाला मतदान करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
काय झालंय मला थोडं?